नमस्कार मित्रांनो, मी प्रत्युष शिवंकर आपल्या Marathi Camp या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मी M S F बद्दल म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा बलबद्दल तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये आपापल्या जिल्ह्यात या ठिकाणी बदली मिळणार आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे समाविष्ट आहे हे आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी आपला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून ट्रेनिंग घेऊन आपले M S F म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान मुंबईमध्ये सर्वप्रथम कर्तव्यासाठी हजर होतात. मग मुंबईमध्ये कर्तव्यावर हजर झाल्यानंतर लगेचच आपापल्या जिल्ह्यात अर्ज करतात आणि आपल्या जिल्ह्यात जाण्यासाठी प्रयत्न करतात. त्यासाठीच आता आपल्या महाराष्ट्र सुरक्षा बलाने जे आपल्या जिल्ह्यात जाण्यासाठी इच्छुक आहेत अशा बऱ्याच जिल्ह्यांची यादी म्हणजेच बीड, यवतमाळ, नाशिक, चंद्रपूर, नागपूर, ठाणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, पुणे आणि अकोला अशा या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता जे जवान जाण्यासाठी इच्छुक आहेत त्यांचे लेखी अर्ज वर्ल्ड ट्रेड सेंटर मुंबई येथे मागवले आहे. तसेच मुंबईमध्ये विविध ठिकाणी कर्तव्य बजावत असताना चांगली कामगिरी आपले महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान हे करत आहेत. त्यामुळेच आपापल्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर बदली मिळण्याची शक्यता आहे. तसेच हे आपली कामगिरी पाहून आपल्याकडे आपल्या जिल्ह्यातील धरणे, शासकीय कार्यालये, कोर्ट इत्यादी सुरक्षाची जिम्मेदारी आपल्यावर सोपवण्यात येणार आहे. तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भेटत असतात. आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.